मित्रांनो, तर तुम्हाला police भरती करायची आहे तर आपल्याला गोळा फेकायचा आहे मित्रांनो. हा गोळा पंधरा मार्काला येतो मित्रांनो. मग हा पंधरा मार्क कसे घ्यायचे आणि कसं काय ते तुम्हाला सगळी टेक्निक सांगणार आहे मित्रांनो. आउट ऑफ घेतला तर वीस पंधरा मार्क पे भक्कमदार आणि पूर्णपणे मिळतात ना मित्रांनो. तरी बघा, पण आपण हा जो गोळा आहे, काही काही मुलांचा असा प्रश्न असतो मित्रांनो, तर आउट ऑफ गोळा कसा जाईल, आउट ऑफ गोळा आपण कसा फेकू शकतो, ते सर्व आपण इथं माहिती देणार आहोत. तुम्हाला माहिती, ताकददार व्यक्तीने बारीक मुलगा बी असला ना तरी फक्त टेक्निक हवी असते मित्रांनो. टेक्निक राहिली तर आउट ऑफ गोळासुद्धा फेकू शकतो माणूस. तर बघा, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला police भरती करायची आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला गोळा फेक पाहिजे तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघा, मग मी गोळा कसा फेकतो, तुम्हाला फक्त टेक्निक हवी. चला, हा गोळा आहे, आपण सात किलोचा गोळा आहे, हा बघू शकता तुम्ही. तर मी जेव्हा फेकणार कशी टेक्निक आहे, आउट ऑफ गोळा कसा जाऊ शकतो, तर बघा मागं जायचं आहे. तरी बघा कसा आउट ऑफ फेकला आहे मित्रांनो. तरी तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. जर तुम्ही आउट ऑफ फेकला तर पंधरापैकी पंधरा मार्क तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतात, अशी मी धारणा करतो की खरंच.
दैवी गेलं.